gadchiroliला विकासामध्ये खूप उशीर झाला. वेगवेगळ्या कारणामुळे gadchiroliची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की इथं क्षेत्रफळ खूप जास्त आहे, त्यामुळे लोकसंख्या हा निकष gadchiroliला लावला तर gadchiroliच्या विकासाला अजून प्रदीर्घ कालावधी लागेल. त्यामुळे एकंदरीत gadchiroliचे रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये कसे करता येईल, gadchiroliचे रस्ते प्रधानमंत्री सडक योजनेमध्ये निकषाच्या बाहेर जाऊन कसे करता येईल, केंद्र सरकारच्या CRFचा निधी आहे, नॅशनल हायवेचा निधी आहे, तो जास्तीत जास्त कसा आणता येईल यासाठी मी PWDला निर्देश दिले. जिल्हा परिषदचे रस्ते हे कालबद्ध कार्यक्रमातून कसे पूर्ण करता येईल, जिल्ह्याच्या पांदन रस्त्याच्या संदर्भामध्ये आता राज्य सरकारने जी कमिटी केली आहे त्यामध्ये मी जे रामटेक पॅटर्न दिलेलं आहे त्या पॅटर्नमध्ये भविष्यामध्ये gadchiroliचे देखील रस्ते कसे करता येईल, gadchiroliमध्ये आज रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून gadchiroliच्या शेतीच्या उत्पादनाचा ब्रँड कसा तयार करता येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे gadchiroliचं विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे, स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देखील gadchiroliच्या संदर्भामध्ये त्यांची असलेली आत्मीयता या संदर्भामध्ये देखील नेहमी विचारपूस करत असतात. आणि त्यामुळे आता मी जेव्हा gadchiroliचा दौरा करणार आहे, अधिवेशन आता झालेलं आहे, दोन्ही अधिवेशनामुळे मागच्या अर्थसंकल्पामध्ये बजेटची जबाबदारी होती, त्यानंतर विभागाचा कारभार हाती घेतल्यामुळे विभागामध्ये अनेक रिफॉर्म्स आम्हाला करायचे होते. परंतु आता gadchiroliमध्ये जनता दरबार लावणे असेल, gadchiroliमध्ये तालुक्या तालुक्यात दौरा करणं असेल, हे मी आता भविष्यात करणार आहे. आणि जिल्ह्याच्या सर्व लोकप्रतिनिधीला सोबत घेऊन या जिल्ह्याचा विकासाचा रथ अधिक गतीने आणि वेगाने कसं पुढे जाईल त्या दृष्टीने माझा प्रयत्न राहणार आहे. मी झिरो टॉलरन्स अगेन्स्ट करप्शन हे माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या सूचना आहे, त्यामुळे काही चुका झाल्या तर त्याला माफी आपल्याला देता येईल, परंतु ज्यांनी बदमाशी केली आहे त्याला अजिबात माफी नाही. त्यामुळे जिथं आवश्यकता पडेल तिथं कठोरपैकी कठोर कारवाई, जिथं गरज पडली तिथं टर्मिनेशन, जिथं गरज पडली तिथं सस्पेन्शन आणि जिथं गरज पडली तेव्हा पूर्ण पैशाची रिकव्हरी आणि उत्तम पद्धतीचे काम आपल्याला कसं करून gadchiroliला विकासाच्या दृष्टीने पुढे कसं नेता येईल त्या दृष्टीने, मग MSEBचा विषय असेल, आरोग्याच्या सुविधेचा विषय असेल, या सर्व विषयावर माझं संबंधित विषयाच्या मंत्र्यांशी चर्चा सुरू आहे आणि टप्प्याटप्प्याने सर्व विषय आपण मार्गी लावत आहोत.
राष्ट्रीय महामार्गाचा हा या भागात खूप मोठा प्रश्न आहे आणि वन कायद्यामुळे अनेक वर्षानुवर्षे हे कामं रखडले. आज काय कारवाई?
वन कायद्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन काही भागात केलं जात आहे.
देशामध्ये कॉरिडॉरची डेफिनेशन करताना 2014चा टायगर कॉरिडॉर ॲटलास हाच नियम आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये 2016मध्ये ईस्टर्न विदर्भ लँडस्केप आणि 2021मध्ये टेलिमेट्रिक सर्वे हे जे दोन सर्वे झाले होते त्याला देखील त्यांनी कॉरिडॉर ट्रीट केलं आणि गरज नसताना परिवेश पोर्टल एक्सेप्ट करत असताना त्यांना ते जबरदस्तीने परमिशनची अट टाकत होते, जे पूर्णतः अवैध होतं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या लक्षात ही बाब स्टेट वाईल्डलाईफ बोर्डच्या मीटिंगमध्ये मी आणून दिल्यानंतर आम्ही असा निर्णय केला की 2000 देशभरासाठी कॉरिडॉरचा निकष सारखा राहील. महाराष्ट्राच्या बाहेर कुणी gadchiroliच्या पुढे गेलं आणि छत्तीसगड लागलं किंवा तेलंगणा लागला तर कॉरिडॉरचा निकष बदलू शकत नाही, किंवा महाराष्ट्र पेजमध्ये मध्य प्रदेश पेजला गेलं तर कॉरिडॉरचा निकष बदलू शकत नाही. त्यामुळे 2014चा जो ॲटलास आहे तो कॉरिडॉर देशभरासाठी लागू आहे, तोच महाराष्ट्रासाठी लागू होईल. परंतु महाराष्ट्र देशाच्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या कॉरिडॉर आणि महाराष्ट्राच्या आतमध्ये विदर्भासाठी वेगळा कॉरिडॉर, त्यामुळे विदर्भाच्या विकासाचे प्रकल्प रखडवायचे आणि विदर्भात येणारे प्रकल्प दुसऱ्या राज्यात वाढते करायचे, यामुळे विदर्भामध्ये भुकमरी आणि बेरोजगारी ठेवायची, हा जो एक परिणाम होणार होता तो आपण थांबवला. आणि या माध्यमातून आता फक्त देशभरासाठी कॉरिडॉरचा नियम सारखा राहील असा निर्णय करून इतर प्रकल्पाला वाईल्ड लाईफ क्लिअरन्सची गरज नाही हे आपण ऑलरेडी जाहीर केलं आहे. त्या विरोधात काही नागपूरमध्ये राहणाऱ्या लोकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. परवा न्यायालयात केस होती, त्यांनी स्टे दिलं नाही आणि 21 तारखेला ते प्रकरण आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे तो गुणवत्तेवर, मेरिटवर योग्य आहे आणि त्यामुळे विनाकारण जे परमिशन्सचे 2-2 4-4 वर्षाच्या परमिशन रखडत होत्या तिथं परमिशनचीच गरज नव्हती आणि त्यामुळे जिथं परमिशनची गरज आहे तिथं आपण कायद्याचं उल्लंघन कुठंच करत नाही आहोत. परंतु कायद्याचा विपर्यास करून विकास कामं प्रकल्प रखडवायचे आणि लोकांना गरिबीत आणि दारिद्र्यात आणि संकटात आणि त्रासात ठेवायचं हे योग्य नाही आहे. ही भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी घेतली. जे प्रस्ताव मी त्यांना अभ्यास करून दिलं ते त्यांनी प्रिन्सिपली नाही तर पूर्णतः ॲग्री केलं. राज्याचे प्रधान सचिव वन मिलिंद म्हैसकर यांनी देखील हे मान्य केलं की मी उपस्थित केलेला मुद्दा योग्य आहे. त्यामुळे अजूनही हे जे प्रक्रिया सुरू आहे ज्यामुळे प्रकल्पाला विलंब लावण्याचा आणि एक दहशतीचं वातावरण जे निर्माण करण्याचा प्रयत्न आहे ते आपण कुठल्याही परिस्थितीत टॉलरेट केलं जाणार नाही. चुकीचं काही घडत असेल तर आम्ही सांगा, आम्ही ते चूक दुरुस्त करू, परंतु परस्पर कारवाई करून एकमेकाला दहशत निर्माण करायची हे आपण कदापि होऊ देणार नाही.
सामान्य रुग्णालयाचे 40 डॉक्टर जवळपास वैद्यकीय महाविद्यालयाला नियुक्त केले आहे. ते डॉक्टर हप्त्यातून फक्त एक वेळा सही मारतात, घरी बसतात किंवा खाजगी प्रॅक्टिस करतात. इकडे रुग्णांची हेळसांड होते, तर मग ते आमच्या gadchiroli steel hub कधी होणार आहे?
अशा पद्धतीची कुठली तक्रार मला प्राप्त झाली नाही. आपण जी तक्रार दिली त्याची दखल घेण्यात येईल.
सर, gadchiroli जिल्ह्यामध्ये अनेक म्हणजे शिक्षकांचे असो, आरोग्य विभागामध्ये असो, अनेक पदं रिक्त आहे. स्टेट लेवलमध्ये पदभरती होत नाही तो भाग वेगळा, पण gadchiroli जिल्ह्याला आकांक्षी जिल्ह्यामधून बाहेर काढण्यासाठी आणि काहीतरी वेगळा म्हणजे आउट ऑफ वे जाऊन काहीतरी करता येईल.
आताच मी आढावा घेताना ठरवलं आहे की gadchiroli जिल्ह्याच्या रिक्त पदासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयाची स्वतंत्र वेळ घेऊन त्या संदर्भामध्ये निश्चितच योग्य ती कारवाई करू. मी आत्ताच मीटिंगमध्ये सांगितलं की प्रत्येक डिपार्टमेंटचे रिक्त पदे कसे भरता येईल आणि जी नव्याने नियुक्ती होत आहे तर नव्याने नियुक्ती झालेल्या लोकांना पहिले पोस्टिंग gadchiroliला देऊन किमान काही वर्ष नोकरी लागलेल्या माणसांनी gadchiroliत काम करावं अशा पद्धतीचा GR काढता येईल का या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे.
तसा GR already आहे सर काही भागामध्ये, काही डिपार्टमेंटचा, पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण आहे बाकी.
नाही, पोलीस डिपार्टमेंटमध्येच आहे तो, परंतु तो सर्व डिपार्टमेंटला लागू करण्यासाठी चर्चा सुरू आहे.
सर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जे आहेत मागच्या सभेत किंवा या सभेत मंत्र्यांची किंवा अधिकाऱ्यांची दिशाभूल करतात की जे राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे प्रगतीपथावर आहे.
सर, gadchiroli शहराला बायपास रोड कधी मिळणार आहे?
सध्या 4 वर्षापासून 3 वर्षापासून जे राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे 10-12 किलोमीटरचे काम पण पूर्ण नाही झाले.
नाही, या संदर्भामध्ये आता स्पष्ट सूचना दिलेल्या आहे. काम नाही केलं तर विभागाच्या अधिकाऱ्याला जबाबदार ठरू, काम अडवलं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला जबाबदार ठरू. परंतु काही चुकीचं घडत असेल, कुठं कायद्याचं व्हायलेशन होऊ देणार नाही, होऊ नये. आम्हालाही वाटतं आम्ही कायद्याचं राज्य आहे, कायदे पाळले गेले पाहिजे, पण कायद्याचा विपर्यास करून कोणाला वेठीस धरणं आणि प्रकल्पाला वारंवार वेगवेगळे कारणं सांगून अडवणं ही बाब योग्य नाही. जे गोष्टी नियमानुसार परमिशन आवश्यक आहे त्या सर्व परमिशन विहित मुदतीत घेतल्या जाईल. त्रुटी काढायची ती एकदाची काढावी, वारंवार त्रुटी काढणे हे अमान्य आहे, याला मंजुरी कुठल्याही परिस्थितीत देता येणार नाही. आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी कर्तव्य पार पाडण्यास होणारा विलंब प्रतिबंध अधिनियम आणि सेवा हमीच्या कायद्यानुसार, दप्तर दिरंगाई कायद्यानुसार कोणी जर फाईल जास्त दिवस पेंडिंग ठेवली तर त्याची देखील जबाबदारी निश्चित करण्यात येईल.
सर, gadchiroli जिल्ह्यातील बहुतेक जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या जर्जर अवस्थेत आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थी जे आहेत शिक्षणाचे धडे गिरवत आहेत.
नाही, आता आपण DPCचा 5% निधी हा आपण आरोग्य शिक्षणासाठी खर्च करत आहोत आणि जिल्हा खनिज प्रतिष्ठानमधून देखील एज्युकेशन सेक्टरवर आज आपण आताच मी एका शाळेचं उद्घाटन करून आलो.
तर यामध्ये आता सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
नगर परिषदची शाळा होती. आपल्याला विनंती की आपण ती पाहावी. अतिशय उत्तम स्मार्ट क्लासरूम आपण तयार केली आहे. मला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये gadchiroliच्या सर्व शाळाही त्या दर्जाच्या झाल्या पाहिजे.
डेंग्यूमुळे 4 लोक मरण पावले. डेंग्यूची माहिती देताना SOP पालन केल्या गेली नाही. 10 दिवसानंतर जिल्हा मुख्यालयाला माहिती मिळाली, तोपर्यंत डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला. 4 लोक मेले, आणखी काही लोक अत्यवस्थ आहेत. पण कारवाई करताना केवळ कंत्राटी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येते आणि जे जबाबदार अधिकारी आहे प्रशासकीय त्यांना अभय देण्यात येते.
दोन्ही विषयाची मी आज मला तक्रार मिळाल्यानंतर नोंद घेतली. वीजबाधा झालेल्या प्रकरणी आताच मी DDशी बोलून, मंत्र्यांशी बोलून चौकशी गठीत करेल आणि त्या दुसऱ्या प्रकरणात देखील चौकशी करण्यात येईल आणि संबंधिताची जबाबदारी निश्चित करण्यात येईल.
सर, ST डेपोमध्ये एक बस फलाट सोडून.
सर, त्याच प्रकरणामध्ये ज्यावेळेस तिकडे मृत्यू होत होते त्यावेळेस इकडं DMOचा चार्ज तिथल्या तालुका
एक मिनिट.
तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात आला.
अतिरिक्त चार्ज देण्यात आला.
म्हणजे त्याला एकीकडे बक्षीस दिलं जात होतं जिकडे की लोक मरत होते. म्हणजे प्रशासन असं काम करतं.
नाही, मला आपण या संदर्भामध्ये आत्ताच मला ही माहिती मिळाली आहे, मी हे बाब तपासून पाहतो.
तर gadchiroli सारख्या मुख्यालयी तहसीलदार मिळेना अशी परिस्थिती आहे. मुलचेराच्या तहसीलदारांना चार्ज दिला, ते घ्यायला तयार नाही आहेत. आरमोरीचा दिला त्यांना.
नाही, आता आपण हे बघा, मोठ्या प्रमाणामध्ये महसूल मंत्र्यांनी वेगवेगळे प्रमोशन केलेले आहे आणि पदोन्नतीने लवकरात लवकर पदं भरून सर्व पदं रिक्त पदं भरण्याची प्रक्रिया महसूल विभागामार्फत सुरू आहे. मी पुन्हा महसूल मंत्र्यांशी बोलून
तहसीलदारच आमच्या जिल्ह्याला नाही आहे मुख्यालय.
ठीक आहे. आता ही परिस्थिती आहे बघा, रिटायर्ड होणारे लोक रिटायर्ड होतात, भरती होत असते, भरती मोठ्या प्रमाणात घेतली जात आहे. जशा जशा नियुक्त्या होतील तशा तशा पद्धतीने रिक्त पदं भरण्यात येईल.
दिवाळीपर्यंत सर्व रिक्त पदं भरल्या जातील सगळ्या डिपार्टमेंटचे.
मी या संदर्भामध्ये एकदम तसं बोलता येणार नाही. शेवटी भरती प्रक्रिया राबवावी लागेल. एकंदरीत रिक्त पदंही मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे आणि आता काल तुम्हाला माहीत आहे की पोलीसच्या संदर्भामध्ये 15,000 पदं भरण्याचा निर्णय घेतला. शेवटी पदभरती करताना वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षणाचे बिंदू नियमावली आपल्याला तपासावे लागतात, क्लिअरन्सेस घ्यावे लागतात आणि त्यानुसार जिल्ह्याचं आरक्षण देखील अबाधित ठेवावं लागतं. त्यानुसार आरक्षणाचा प्रवर्ग तपासून भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जशी जशी भरती होईल, परंतु काही भागामध्ये खूप जास्त पदं भरून ठेवणं आणि gadchiroliसारख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त ही विषमता मात्र राहणं योग्य नाही. विषमता दूर होईल हे मी मात्र खात्रीने आपल्याला सांगतो.
सर, एसटी डेपोमध्ये झालेल्या अपघातामध्ये जखमी लोकांवर डॉक्टरपेक्षा तिथलं सफाई कामगार टाके लावतोय, अशी व्यवस्था gadchiroliच्या सामान्य रुग्णालयात काय करायचं?
Thank you sir.
नाही, मला आता कसं झालं, जी तक्रारी मला एकदम वेळेवर तुम्ही विचाराल, मला घटनेची माहिती मिळाल्यानंतर मी नागपूरला जाऊन त्या पेशंटची भेट घेतली होती. इथं काय घडलेलं आहे, असं काय घडलं असेल तर कृपया आपण माझ्या लक्षात आणून द्या.
सर, सफाई कर्मचारी टाके लावतो, डॉक्टर पेशंट लावतो.
असं होऊ शकत नाही. असं कुठं झालंय? असं नाही,
आता एसटी डेपोमध्ये एक फलाट ओलांडून ते ब्रेक फेल झालेली बस चढली होती लोकांना.
असं नाही आहे. आपण असं वेळेवर काही प्रश्न मला उपस्थित केलं तर काही घटना चुकीची घडली असेल तर आपण तक्रार करा.
नाही सर, आता काही अधिकारी असले त्यांना सांगितलं आम्ही. सरांना तो मॅटर पण पाठवलं मी, कलेक्टर साहेबांना पाठवलं, SP साहेबांना
ठीक
ठीक आहे,
पाठवलं.
ठीक.
ठीक आहे.